नमस्कार मंडळी, तर आज आपण उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही तर आपण तोंडी लावण्यासाठी असा एक पदार्थ बनवणार आहोत की जो तुम्ही तोंडी पण लावू शकतात. आणि कधीकधी काय होतं, आपल्याला जेवण जात नाही किंवा मग भाजी खावं वाटत नाही, पाणी पाणी होतं, त्यावेळेला तुम्ही याच्यासोबत पोळी भाकरीसुद्धा खाऊ शकतात. तर मंडळी चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात आधी मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक बारीक कट केलेला कांदा घ्यायचा आहे. तर कांदा इथे शक्यतो बारीकच कट करायचा. आता त्यानंतर इथे एक टोमॅटो बारीक असं कट करून घेतलेला आहे आणि एक गाजर बारीक असं कट केलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. बारीक कट केलेली काकडी घातलेली आहे. तर तुम्ही इथे पत्तागोबी किंवा मग बीट तुम्ही इथे वापर करू शकता. आता यानंतर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तर तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून इथे ॲड करू शकतात. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडासा इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. तर आता इथे थोडीशी आपल्याला चवीला साखर घालायची आहे आणि इथे मी अर्धी वाटी आलू भुजिया घेतलेली आहे. जर तुमच्याकडे आलू भुजिया नसेल, घरामध्ये अवेलेबल बारीक कुठलीही शेव असेल तरीसुद्धा चालेल. पण काय करायचं, जेवायला बसायच्या आधी एक 2 ते 3 मिनटं आधी आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्ही याला खूप वेळ आधी बनवाल तर ही आलू भुजिया नरम पडते, क्रंची लागत नाही आणि हे सगळं याला पाणी सुटतं. त्यामुळे जेव्हा आपल्याला जेवायला बसायचे त्याच्या आधीच लगे लगे आपल्याला हे बनवून तयार करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं यावरती मी लिंबूसुद्धा पिळलेला आहे. तुम्हाला वाटलं तर यामध्ये तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता. तर मंडळी हे पहा, मस्त आपली तयार झालेली आहे ही रेसिपी. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ जर फेसबुक पेजवरून पाहत असाल तर पेजला फॉलो नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.